डांगे साहेब, अण्णासाहेब डांगे यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची स्थापना झाली.
सर्वांनी जो ज्यांच्या मनामध्ये ठेवायचे आहे.
आणि तुम्हाला अभिमानाने सांगायचं, त्या प्राधिकरणचा फाउंडर सदस्य मी होतो.
आपण जर आपलं हे आलोय तर आपले सर्व ते किती चांगले येतील त्यासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे.
जे महाराष्ट्रातले दोन आमदार त्या कमिटीवर होते त्यापैकी मी होतो. खरं म्हणजे अतिशयोक्ती वाटेल कुणाला, परंतु मी त्यावेळेला त्या जीवन प्राधिकरण असल्यामुळं माझा तालुका सुद्धा दुष्काळी तालुका, जिल्हा दुष्काळी जिल्हा होता.
युद्धामध्ये पूर्वी त्याचप्रमाणे आपल्याला संविधानाप्रमाणे तयार राहायचं आहे. हे आपलं शांततेचं युद्ध आहे, हे आपल्याला चालवायचं आहे शांततेच्या मार्गाने.
आमच्या प्रत्येक गावाला टँकर म्हणजे ऐंशी टक्के गावांना टँकरनं पाण्याचा पुरवठा करावा लागत होता.
त्यासाठी आपण आपलं वाक्य दिलं पाहिजे आणि घोषणा चालू झाली ते घोषणा
आणि त्यावेळेला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची स्थापना करते वेळी जो त्याच्या पाठीमागे धोरणात्मक निर्णय घेतला, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय अण्णासाहेब डांगे यांना विनंती केली की पाण्याची पातळी दिवसेंदिवस खाली चाललेली आहे आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न गंभीर होत आहेत.
आज इथं आलोय आपण मोठ्या आशेने,
आम्ही एक बोर घेतली तर ते तीन तीन तीनशे मीटर पाचशे मीटर खाली गेलं तरी सुद्धा पाणी मिळत नाही.
लांब लांबून गेल्या जिल्ह्यातून इथं आपण तळागाळातून माझे सर्व बांधव, एकशे आठशे एकशे आठशे कर्मचारी सध्या नाही, त्यामुळे बीव्हीजीचं नाव घेणार नाही.
तर अशा वेळेला भूगर्भावरती जे पाण्याचे उद्भव आहेत, जी प्रचलित धरणं आहेत, त्या धरणावरून भले तिथं पंचवीस किलोमीटर तीस किलोमीटरवरून पाणी आणावं लागलं तरी हरकत नाही, परंतु शासनाचं नैतिक कर्तव्य आहे प्रत्येक गाव टँकर मुक्त करणं आणि प्रत्येक कार्याने गावाला पिण्याचं स्वच्छ मुबलक पंचावन्न लिटर प्रमाणे पाणी मिळालं पाहिजे.
बीव्हीजी कंपनी काल ब्लॅक लिस्टमध्ये पडलेली आहे, आपल्याला माहितीच आहे. कार्याचा आपला गजर कुठून काही येत नाही, काय येत नाही आपण सुद्धा येऊन बसलेत आपण,
हे मांडणारा पहिला त्यावेळेचा आमदार मी होतो आणि म्हणून मला प्राधिकरणावरती मान्यता भेटलं.
काही हरकत आजच्या दिवसाला म्हणजे कालपासून आपले जे मनोज फुके साहेब आहेत
आणि त्या याचं मगाशी सांगितलं म्हणजे सात हजार शंभर कोटीचं बजेट त्यावेळेला होतं.
म्हणजे आनंद आपला तसं चांगला दिवस, पण अमोल फुके आपला दुसरा दिवस म्हणजे बोलता वेळेस चांगला दिवस आणि आपला दुसरा दिवस म्हणजे चार पाच दिवस झाले शासनाने आपली काळजी घेतली नाही, आपला आवाज शासनापर्यंत पोहोचला, पण शासनाने तो आवाज त्यांच्यापर्यंत नाही गेला, त्याला काही न्याय द्यायची भूमिका घेतली नाही.
म्हणजे शेतीच्या पाण्याचं वेगळं आणि जीवन प्राधिकरणाचं वेगळं. जर राज्याच्या तिजोरीतून संपूर्ण तिजोरी जरी खाली केली तरी तो प्रश्न सुटणार नव्हता. म्हणून त्यावेळेला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची स्थापना करावी लागली. कारण त्याचं कारण की कर्ज सरकारला काढता येत नाही, महामंडळ तयार केलं तरच कर्ज काढता येतं आणि कर्ज काढल्याशिवाय आपल्याला त्याला पाणी देता येणार नाही.
आता इथे आपलं आंदोलन तीव्र होणार आहे.
आणि म्हणून त्यावेळेला चार पाच वर्षाच्या काळामध्ये जे जीवन प्राधिकरणच्या माध्यमातून काम झालं हे अतुलनीय अशा काम होतं.
आपलं आंदोलन तीव्र होईल. आपण सुद्धा संविधानामध्ये सहभागी व्हायचं,
आणि ते करत असताना फक्त शासनाचा साहेब निर्णय नाही, सर्व तुम्ही अधिकारी कर्मचारी यांनी मनापासून काम केलं म्हणून ते काम पूर्ण झालं.
नाही आपल्याला काहीतरी हातपाय हलवावेच लागतील, आपल्याला काय नाही करायचंय, फक्त घोषणा जयजयकार करायचा आहे, ते शासनापुढे पोहोचल्या पाहिजे.
दुर्दैवानं पाच वर्षात आम्ही सत्तेवर गेलो, मी सुद्धा आमदार करणे गेलो, परंतु त्यानंतर जे प्रश्न प्रलंबित राहिले आजही त्या पाण्याच्या योजना जवळजवळ काही काही मोडीत निघाल्या.
आपल्याला माहितच आहे, आपल्याला रोज लोकप्रतिनिधी भेटायला येतात, तसे आज सुद्धा आपल्याला दोन ते तीन लोकप्रतिनिधी भेटायला येणार आहेत.
त्याच्या पाठीमागं मी फार इतिहासात जात नाही.
सर्वांमध्ये सध्या त्यांचं चालू आहे, वेगवेगळे विषय असतील, आपला विषय काही आज मध्ये काही आला नाही,
त्यावेळेला संकल्पना अशी होती पंचावन्न लिटर प्रमाणे ज्यावेळेला आपण पाणी देतोय त्यावेळेला त्याची देखभाल दुरुस्ती करण्याच्या संदर्भात प्रत्येक गावातले एक टेक्निकल माणूस तयार करायचा आणि त्या त्यावेळेच्या दराप्रमाणे तीनशे पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये वर्षाचे एका कुटुंबाला द्यायचे आणि त्याला घरात नळ द्यायचा.
त्यासाठी मी
ही संकल्पना मांडली.
काल आला मी धन्यवाद सांगतो की ज्यांना आज लोकप्रतिनिधी आपले आपल्या इच्छा आपलं नाव घेतलं.
आज आपण मार्केटमध्ये गेलो तर वीस रुपयाला बिस्लरीची बाटली घेतोय आणि तीनशे पन्नास रुपये म्हणजे फार अगदी मोठी रक्कम नव्हती.
खरं तीन चार आपले आपले पाहिजे, त्यांना माहित आहे की खरं लहानचा लहान काय आहे आणि यांच्या काय आहे, कसे राहतात, काय सुविधा मिळतात, काय नाही,
एक चांगल्या पद्धतीचा सुनियोजनबद्ध कार्यक्रम जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्व मंडळी त्यावेळेला मला वाटतं सर्व्हिसमध्ये असणारी बरीच लोक असाल, त्याला तुमचा सर्वांचा सहभाग लागलेला आहे.
सांगू शकतात, त्यांना हे माहित आहे.
म्हणून तुमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या कुठल्याही पद्धतीनं अवास्तव किंवा कुठल्या पद्धतीनं नाही आणि शासनानं वेळोवेळच्या शासनानं मान्य केलेल्या मागण्या आहेत त्या फक्त प्रलंबित मागण्याला वाचा फुटावी म्हणून आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात.
म्हणून म्हणतो की ज्या लोकप्रतिनिधींनी आपलं नाव घेतलंय त्यांचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण आपला कार्यक्रम उद्या उघडणार वाट बघतोय आपण.
तुमच्या मागण्याचा मी समर्थक आहे असं समजा आणि मी तुमचं आता निवेदन घेतोय.
काही आपल्याला काही रस्ता दाखवत नाही, आपण विचार करेल की पुढचं काय आहे, निर्णय
मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे त्यांचं जरी कार्यक्षेत्र ठाणा जिल्हा असलं तरी त्यांचं मूळ गाव माझा जो मतदारसंघ होता तिथं त्यांचं गाव आहे.
होणार आहे. पाच वाजता संपल्यानंतर पुढची भूमिका आपली काय राहील, त्याच्यावरती आपण बैठक.
आमचे वैयक्तिक संबंध फार चांगले आहेत.